भाजपमध्ये काही बंडखोरी झालेली नाही आहे. आपण जर अख्खी यादी जर तपासली तर मोठ्या प्रमाणावरती उबाठा आणि मनसे यांची युती झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती बेबनाव हा त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि ज्या ठिकाणी उबाठांचा उमेदवार आहे त्या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी बंडखोरी केली आहे. ज्या ठिकाणी मनसेचा उमेदवार आहे तिकडे उबाठाच्या कार्यकर्त्यांनी बंडखोरी केली आहे. अनेक ठिकाणी उबाठाच्या कार्यकर्त्यांना संधी न मिळाल्यामुळे मिळाल्यामुळे उबाठाच्याच उमेदवाराच्या विरुद्ध उबाठाच्याच कार्यकर्त्यांनी बंडखोरी ही केलेली आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती बंडखोरी ही उबाठा आणि मनसेमध्ये झालेली आहे. मोठ्या प्रमाणावरती उबाठाच्या कार्यकर्त्यांमध्ये हिंदुत्वाला तिलांजली दिल्यामुळे आणि आता गेल्या आठ दिवसामध्ये दोन मामूंना प्रवेश हा दिल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती असंतोष हा उबाठाच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतो. आणि ज्या प्रकारे पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणारा मशीद मामू किंवा ज्याच्यावरती मॉलेस्टेशन आणि फोर्जरीची केस आहे अशा चंगेज मुलतानी अशा दोन मामूंना उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षामध्ये रेड कार्पेट ट्रीटमेंट देऊन प्रवेश दिल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष दिसून येत आहे. आणि आपल्या पक्षाचा रंग हा आधी भगवा होता, तो हिरवा कसा झाला आणि भगव्याहून हिरव्याकडचा जो प्रवास आहे उद्धव ठाकरेंचा, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या पक्षामध्ये असंतोष दिसून येत आहे आणि बंडखोरी दिसून येत आहे.
गोरेगावमध्ये अ, विधानसभेचे महामंत्री संदीप जाधव यांनी राजीनामा दिला. कुलाब्यामध्ये तसं अ, अ, वडाळ्यामध्ये तेच झालं. अनेक ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आणि अपक्ष फॉर्म भरले.
ज्या ठिकाणी काही दोन चार कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले, तुम्हाला दिसेल की उद्या संध्याकाळी पाच वाजताच्या नंतर ते पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये असतील. कारण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कुठलंही सत्तेचं स्थान किंवा अधिकाराचं पद प्राप्त करण्याकरता काम करत नाही, तो समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा करण्याकरता काम करतो, विचाराकरता काम करतो, हिंदुत्वाकरता काम करतो, देशाकरता काम करतो, समाजाकरता काम करतो. आणि त्यामुळे कुठलंही पद मिळो न मिळो, राजकारणात काम करत असताना अनेकांना आशा असतात, अपेक्षा असतात, स्वप्न असतात, पर्सनल ॲस्पिरेशन्स असतात. परंतु थोड्या वेळाकरता काही लोक नाराज होत असतील, परंतु मोठा विचार करून की या मुंबईच्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा झेंडा फडकला पाहिजे, मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन मिळालं पाहिजे, मुंबई शहराचा विकास देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये होत असताना मुंबई शहराची सुरक्षितता सुद्धा अबाधित राहिली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता करत असतो. आणि त्यामुळे दोन चार कार्यकर्ते नाराज जरूर असतील, पण तुम्हाला हे दिसेल की उद्या सायंकाळी पाच वाजताच्या नंतर जे कार्यकर्ते आज तुम्हाला नाराज दिसतायत ते त्या ठिकाणी त्या वॉर्डामध्ये महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करताना तुम्हाला उद्या दिसतील.
सर, पण जो घराणेशाहीचा जो आरोप होतोय, त्याच्यावरती काय उत्तर द्याल?
पण या कार्यकर्त्यांचं एक म्हणणं होतं.
कारण गणेश शिंदे आपले अ, शिवसेनेतले कार्यकर्ते आहेत, त्यांच्या पत्नी वर्षा शिंदेला तुम्ही उमेदवारी दिलेली आहे. दुसरीकडे अ, कालिदास कोळंबकर आमदार आहेत, त्यांच्या पी एना उमेदवारी दिलेली आहे. मिहीर कोटेचा यांच्या पी एच्या पत्नीला उमेदवारी दिलेली आहे. तुमच्या मेवण्यावरून देखील तुमच्यावरती आरोप केला जातो की तुम्ही तुमच्या मेवण्याला देखील राठोड नावाचे आहेत त्यांना उमेदवारी मिळवून दिलेली आहे. या आरोपात कितपत तथ्य वाटतं?
असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये उमेदवारी देण्याची एक प्रक्रिया असते. आम्ही त्या त्या ठिकाणी पहिलं पर्यवेक्षक पाठवले होते, सर्व इच्छुकांच्या नावाची नोंद केली होती. त्या इच्छुकांच्या नावाच्या नोंदीवरती जिल्ह्याच्या कोर कमिटीमध्ये या ठिकाणी चर्चा झाली होती. जिल्ह्याच्या कोर कमिटीमध्ये चर्चा झाल्यानंतर मुंबईच्या निवडणूक समितीमध्ये सर्व आलेल्या नावांवरती चर्चा झाली. त्यानंतर प्रदेश नेतृत्वाच्या स्तरावरती या सर्व शॉर्टलिस्टेड नावावर चर्चा होऊन पक्षांनी जे सर्वेस केले होते, खाली जमिनीवरती काय वातावरण आहे, जमिनीवरती लोकांची पसंती कोणाला आहे, मुंबईकरांची पसंती कोणाला आहे, याचा सारासार संपूर्णपणे विचार करून सर्वेच्या आधारावरती, संघटनेच्या मताच्या आधारावरती ही प्रत्येक वॉर्डामध्ये उमेदवारी जिंकण्याच्या निकषावरती ही देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे या सर्व पॅरामीटर्सला म्हणजे step one, step two, step three, step four अशा सर्व स्टेप्स पार करून या ठिकाणी सर्वेच्या आधारावर, संघटनेच्या मताच्या आधारावरती, जिंकण्याच्या निकषाच्या आधारावरती अशा अनेक पॅरामीटर्सवरती विचार करून या उमेदवाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामुळे एक ट्रान्सपरंट, पारदर्शक आणि एक फारच सायंटिफिक, वैज्ञानिक पद्धतीने ही संपूर्ण प्रक्रिया ही आम्ही पार पाडलेली आहे आणि चांगले उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत.
तुम्ही असं म्हणाला होतात की B M C is not a family business. ठाकरेंनी कुटुंबशाहीच्या माध्यमातून ही सगळी महापालिका चालवली, पण नार्वेकरांच्या कुटुंबात तीन उमेदवार आहेत, आजी माजी खासदारांच्या आमदारांच्या घरात सुद्धा उमेदवार आहे, मग याचं उत्तर काय?
असं आहे की मकरंद नार्वेकर हे राहुल नार्वेकर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या आधीपासून भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक आहेत. दोन हजार सोळा साली त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, दोन हजार सतरामध्ये ते नगरसेवक झाले. हर्षिता नार्वेकर ह्या राहुल नार्वेकर भारतीय जनता पक्षामध्ये येण्याच्या आधीपासून हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून भारतीय जनता पक्षाच्या आता नगरसेविका आहेत. राहुल नार्वेकरांनी भारतीय जनता पक्षामध्ये दोन हजार एकोणीस साली प्रवेश केलाय. त्यामुळे राहुल नार्वेकरांमुळे हर्षिता नार्वेकर आणि मकरंद नार्वेकरांना उमेदवारी मिळाली हे काही याच्यात काही तथ्य नाही. मकरंद नार्वेकर आणि हर्षिता नार्वेकर हे इंडिपेंडंट इंडिव्हिज्युअल एंटिटीज आहेत आणि त्या ठिकाणी स्थानिक जनतेच्या निक स्थानिक जनतेच्या फीडबॅकच्या आधारावरती, तिकडच्या संघटनेच्या फीडबॅकच्या आधारावरती त्यांना उमेदवारी दिलेली आहे. राहुल नार्वेकरांशी असलेल्या संबंधामुळे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली नाही.
मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी मुंबईतल्या आमदारांना नव्याण्णव टक्के निधीचं वाटप केलं गेलं असं आता माहिती समोर येते आणि त्यावर अखिल चित्रे असतील, ठाकरे गटाने टीका केलेली आहे.
नाही, असं आहे की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांनी अराजक माजवला, ज्यांनी या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये मुंबईकर जनता दोन दोन हजार रुपयाच्या रेमडेसिवीरसाठी वन वन फिरत असताना बॉडी बॅग्स, ऑक्सिमीटर, थर्मोमीटरमध्ये भ्रष्टाचार केला, ज्यांनी स्वतःच्या पक्षाच्या आमदारांना भरघोस निधी देऊन इतर पक्षाच्या आमदारांचे ऑनगोईंग प्रोजेक्ट थांबवले, मेट्रोचा प्रोजेक्ट थांबवला, त्यांना या विषयावर बोलण्याचा काहीही अधिकार नाही.
सर
एकीकडे तुम्ही बोलताय की मुंबईचा महापौर हा मराठी होणार आहे, तुमच्याच पक्षातील एक खरं तर नेता बोलतोय की उत्तर भारतीय, कृपाशंकर सिंग बोलतोय की उत्तर भारतीय माणूस जो आहे तो महापौर होणार.
कृपा शंकर सिंग.
हे बघा, मुंबई शहरामध्ये मराठी माणूस राहतो. मुंबई शहरामध्ये देशाच्या इतर प्रांतातून आलेले इतर भाषिक लोकही या ठिकाणी राहतात. कुठल्याही समाजाला, व्यक्तीला असं वाटणं याच्यामध्ये काही अयोग्य नाही. परंतु या मुंबई शहरामध्ये राहणारे, या देशाच्या कानाकोपऱ्यातून कुठल्याही प्रांतातला आलेला व्यक्ती असेल, कुठलीही भाषा बोलत असेल, कुठल्याही संस्कृतीतून येत असेल, परंतु अनेक वर्ष जर तो मुंबई शहरामध्ये राहतो, मराठी भाषा बोलतो, मराठी भाषेचा सन्मान करतो, असा प्रत्येक माणूस हा मुंबईमध्ये राहणारा मराठीच आहे असं आम्ही समजतो. आणि त्यामुळे मुंबई शहराचा महापौर हा मराठीच होणार.
पण ठाकरे गटाकडून अशी टीका केली जाते की भाजपची ही अशीच रणनीती आहे किंवा ही नीती आहे भाजपची, जे मीरा भाईंदरमध्ये घडणार आहे ते मुंबईतही घडेल, असं बाईट सचिन अहिर यांनी आरोप.
असं आहे की ही ह्यांची कॅसेट आणि ही ह्यांची टेप आता फार जुनी झाली आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये या मुंबईच्या महानगरपालिकेवर राज्य करत असताना काय काम केलं यातलं एक काम करावं, दाखवावं, माझी चॅलेंज आहे त्यांना. आता इतके दीड महिना मी त्यांना सांगतोय की पंचवीस वर्षात केलेलं एक काम दाखवावं, आम्ही अकरा वर्षात केलेली दहा कामं दाखवतो, एक काम तर अजूनपर्यंत त्यांनी दाखवलं नाही. आता मी त्यांना सांगतो की पुढच्या पाच वर्षात काय करणार ते तरी दाखवा, तेही दाखवत नाहीत, तेही सांगत नाहीत. फक्त भावनेच्या आधारावर, भाषेच्या आधारावर, प्रांतवादाच्या आधारावरती या मुंबई शहराला विभाजित करण्या करण्याचा त्यांचा उद्देश आहे. आणि रशीद मामू, चंगेज मुलतानी आणि अशा प्रकारचे खान घेऊन या मुंबई शहरामध्ये मामूंची टोळी स्थापन करून या मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करत आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये मुंबईकर हा उद्धव ठाकरेंच्या मुंबई शहराला रंग बदलण्याचे सर्व प्रयत्न हाणून पाडेल.
तर आता तुम्ही
सर, उद्धव ठाकरेंच्या पुण्यातील शाखा प्रमुखाने थेट पत्र लिहिले उद्धव ठाकरेंना की तुम्ही आपली शिवसेना आहे ती काँग्रेसला विकली म्हणून जागा वाटपामध्ये पडेल जागा आपल्या पदरात पडलेल्या आहेत. मुंबईमध्ये मात्र तीच काँग्रेस तुमच्या विरोधात असतानाही तुम्ही पुण्यामध्ये काँग्रेससमोर का झुकलात?
उद्धव ठाकरेंनी त्यांची संघटना काँग्रेसला तर विकलीच, परंतु उद्धव ठाकरेंनी त्यांची संघटना ही जिहाद्यांना विकली, या देशाचा रंग बदलणाऱ्यांना विकली, आतंकवादी, देशविरोधी, समाजविरोधी शक्तींना विकली आणि त्याच्याचमुळे त्यांच्या प्रचार फेऱ्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतात, त्यांच्या उमेदवाराचा प्रचार हा बॉम्बस्फोटाचा आरोपी करतो, ते त्यांच्या पक्षामध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणाऱ्या रशीद मामूला प्रवेश देतात आणि मॉलेस्टेशन आणि फोर्जरीचे आरोप असलेल्या मुलतानीला सुद्धा त्यांच्या पक्षामध्ये ते प्रवेश देतात आणि त्यामुळे देशविरोधी, समाजविरोधी, आतंकवादी शक्तींना यांच्या समोर यांनी यांच्या संघटनेचं लोटांगण घातलेलं चित्र आपल्यासमोर दिसतंय.
सर.